हॅलो,
नमस्कार सर.
बोला ना.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागील दोन दिवसापासून राज्यात अ, सर्वत्रच अ, भाग बदलत मुसळधार स्वरूपात पाऊस पडलाय. आमच्या पंढरपुरात तर अक्षरशः दोन दिवस पावसानं खूप झोडपून काढलंय.
आहे आणखी
तर हं, हं.
आणखीन दोन दिवस आहेच.
आता नेमकं किती दिवस आणि कसा राहील पाऊस पुढं?
सत्तावीस तारखेपर्यंत. सत्तावीस तारखेपर्यंत पाऊस आहे. नाशिक जिल्हा जरा जास्त आहे, नाशिक, उत्तर महाराष्ट्रात.
हं, हं, हं.
कसं हे आणखीन दोन दिवस सगळीकडेच जोरदारच पडत राहणार, उडे नाले वाहणार.
हं, हं. कसं राहणार स्वरूप म्हणजे कोणत्या जिल्ह्यावाईज?
सगळीकडे राहणार, म्हणजे उत्तर महाराष्ट्रात जास्त राहणार, मराठवाड्यात देखील जास्त राहणार. तुमच्या सातारा, सांगली, सोलापूरकडे खूप पडणार, पुण्याकडे पडणार, नगर, बीडला जास्त राहणार.
हं, हं.
अं, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, जळगाव, अं, जळगाव, जामोद, संभाजीनगर, जालना, बीड, औरंगाबाद, जालना, बीड, त्याच्यानंतर परभणी, सगळीकडे जवळपास चांगला पाऊस राहणार.
हं, हं. हं, हं. आता काय-काय शेतकऱ्यांच्या कमेंट बॉक्समधून अशी विचारत होती अ, जास्त पाऊस ज्या प्रमाणात ज्या भागात झालाय, त्या भागातल्या शेतकऱ्यांची अशी विचारणा होती, की आता नेमका हा जो पाऊस आहे अ, पूर्णपणे किती तारखेपासून उघडीप राहील अशी पावसाची?
हम्म. उघडणार नाही त्यांना म्हणा सत्तावीसला फक्त सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस पर्यंत थोडं तीन दिवस अं, आभाळच राहील आणि थोडं ऊन पडेल.
हं, हं.
पाऊस समजा स्थानिक वातावरण पडेल समजा, पण एकदम मोठा नाही पडणार समजा, उघाड देईल तीन दिवस लगेच.
हां, म्हणजे सतत अ, चालूच राहणार एक दोन दिवसाच्या अंतराने.
एक हा एक तारखेला पुन्हा एकतीसला पुन्हा पाऊस सुरू, एकतीस ते मग पाच सप्टेंबर पुन्हा जोरात पाऊस आहे.
हं, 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 हं.
फक्त इकडल्या भागात थोडं कोरडं भेटेल समजा, सोलापूर, लातूर, सातारा, सांगली इकडला भाग थोडा.
हां, हां, हां. नाहीतर सर्वत्र पावसाचा भाग बदलत चालू राहणार.
पुन्हा मस्त हे पाऊस चालूच राहणार सव्वीस सत्तावीस पर्यंत आहेच.
हं. हं, हं, हं. चालेल, चालेल सर. धन्यवाद.